स्थानिक स्वराज्य सो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत सुरुवात झालेली आहे आणि नगरपालिका आणि नगर आतापासून सुरू होत आहेत आणि आज आपल्यासोबत जाफ्राबाद भोकरदन मतदारसंघाचे माजी आमदार चंद्रकांतजी दानवे साहेब आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत साहेब मला सांगा निवडणुकीला तुम्ही कशा प्रकारे सामोरे जाणार आहात आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने या शहरामध्ये महाविकास आघाडी झाली पाहिजे यासाठी काँग्रेसचे खासदार कल्याणराव काळे आणि इथले आमचे माजी नगर अध्यक्ष राजाभाऊ देशमुख साहेबांशी चर्चा झालेली आहे त्यांना म्हटलं इथं संख्येच्या आधारावर महापौर आपला नगराध्यक्ष दिला पाहिजे यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे आणि या, या शहरातले आम्ही जे संभाव्य उमेदवार आणि उद्याचे होणारे नगरसेवक या शहराला पुढे नेणारे अशा यांच्याशी चर्चा केली त्यामधून त्यांना सांगितलं की काय करायला पाहिजे तर त्यांनी मी सांगितलं त्यांना की इथं महाविकास आघाडी झाली पाहिजे यावर आज बी मी आत्ताही ठाम आहे की महाविकास आघाडी केली पाहिजेत नाही केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार साहेब पक्ष हा लोकांसमोर आणि इथल्या सर्व अठरा पगड जाती धर्मांच्या लोकांसमोर सामोरं जायला तयार आहे महाविकास आघाडी पाहिजे आहे मात्र या अगोदर मी एकाला चालायची भूमिका केली होती कारण की, की ज्याच्या त्याचा पक्ष वाढला पाहिजे त्या पक्षाच्या हेतूने मी अगोदर तसं सा सांगितलं आणि जनतेने सांगितलं की एक तुम्ही माझी आमदार या नात्यानं आणि या शहराला तुम्ही पुढे ने नेसाल या दृष्टीनं आम्ही अशी घोषणा केली होती पण के त्याच्यानंतर सेक्युलर विचाराची मतं फुटू नये यासाठी पुन्हा महाविकास आघाडी झाली पाहिजेत यावर मी आजही ठाम आहोत उद्याही राहणार आहे आणि नाहीच केली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार साहेबांच्या माध्यमातून तुतारी या चिन्हावर आम्ही पुढे जाणार आहोत अण्णा तुम्ही या निवडणुकीमध्ये नवीन देखील संधी देणार असल्याचं बोलले होते या ठिकाणी नवीन खरंच संधी मिळणार आहे या नगरपालिकेमध्ये एक ते दहा प्रभाग यामध्ये वीस नगरसेवक हे उभे राहणार आहे आम्ही मॅक्रो म्हणजे छोटे छोटे जे ओबीसी घटक आहे त्यांना सुद्धा न्याय देण्याचं काम या नगरपालिकेच्या माध्यमातून नगरसेवक आणि उमेदवार म्हणून त्यांना देणार आहोत समोर त्या ठिकाणी आमच्याकडे तर खरोखर धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई होईल उद्या एकाकडे धनशक्ती म्हणजे नोटा आणि दुसरीकडे म्हणजे जनशक्ती शेवटी जगामध्ये आणि राज्यामध्ये आपण बघतो की धनशक्तीचा विजय पेक्षा जनशक्तीचा विजय होत असतो या पद्धतीने या शहरामध्ये सेक्युलर विचाराला मानणारा समाज आहे मोठ्या पद्धतीनं पण तरी सुद्धा माझी अपेक्षा आहे की सेक्युलर विच मत फुटू नये यासाठी महाविकास आघाडी झाली पाहिजेत जर झाली नाही तर इथली जनता सुज्ञ आहेत मागच्या वेळेस से आम्ही सेपरेट लढलो तर आमचं सा तीनशे साडेतीनशे मतानं नगर अध्यक्षाचा उमेदवार हा पडलेला आहे त्यामुळे यावेळेस तर चित्र बदललेलं आहे आता सध्या त्याला या, या शहरासाठी कुठल्या समस्या आहे की त्या समस्यावरती तुम्हाला निवडणुकीला सामोरे जायचं या शहरामध्ये एक ते दहा प्रभाग आणि प्रत्येक वार्डामध्ये खरोखर आज जर बघितलं तर या शहरामध्ये अनेक शहर आपण बघितलेले राज्यातले आणि देशातले आणि जिल्ह्यातले पण शहरामध्ये जर गेले तर प्रत्येक वार्डामध्ये अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं की नको त्या समस्या आणि जनतेची जी मागणी ती रास्त आहे मग ते कुठल्याही पक्षाचा कुठल्याही जाती धर्माचा असेल तर त्याचं सांगणं रास्त आहे पण ते दुरुस्त करायचं असेल त्यासाठी नगराध्यक्ष यावेळेस चांगल्या विचाराचा झाला आणि नगरसेवक चांगले झाले तर नक्कीच या तालुक्यामध्ये ते चित्र बदलेल त्या वार्डाचं चित्र बदलेल आणि या शहरामध्ये सगळ्या समस्या आहे एकही अशी समस्या नाही ती पूर्णत्वाला गेलेली आहे मी आमदार असताना खडक पूर्ण आणि बाजूलचे आपले मान्य माजी मंत्री अब्दुलजी सत्तार साहेब आमदार असताना मान्य अजितदादा आणि सुनील तटकरे साहेबांकडून आम्ही एक मोठी योजना मंजूर केली आज ती पूर्णत्वाला गेलेली आहे पण खरोखर या शहराला सहा सहा महिने दोन दोन महिने तीन तीन महिने महिना महिना पाणी मिळालेले नाही हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे या शहरामध्ये आज अंधारात हे शहर आहे पिण्याचं पाणी स्वच्छ मिळत नाहीये अनेक समस्याला तोंड द्यावं लागतं त्या समस्या मिटवण्यासाठी त्यासाठी माझं जनतेला आणि सर्व समाजातील लोकांना जनतेला आव्हान आहे की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार आला तर महाविकास आघाडी म्हणून नाहीच आला तर तुतारी शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष राष्ट्रवादी याला यांनी मतदान करावा ही विनंती या माध्यमातून मी जनतेला करतो पुढील अजेंडा काय असणार या, या शहरामध्ये नगराध्यक्ष झाल्याच्या नंतर जनतेला नक्कीच बदल दिसेल खूप काही सुंदर योजना आणि सामान्य जनतेचे जाग्यावर काम या नगर परिषदच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न नक्कीच शंभर टक्के आम्ही करू मागे काही आमच्या सुद्धा चुका झाल्या नगराध्यक्ष केले त्यांना मोकळं सोडलं त्या पद्धतीने यावेळेस त्यांना मोकळं सोडल्या जाणार नाही जनतेच्या प्रश्नासाठी आणि जनतेच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी आठवड्यात महिन्यात एक मिटिंग सन्माननीय नगरसेवक यांची घेऊ नगराध्यक्ष आणि अधिकारी यांना विचारात घेऊन या शहराला काय पाहिजे त्यांनी ते देण्याचं काम आम्ही नक्कीच करू जर महाविकास आघाडी युती झाली नाही तर मग आपल्या पक्षाच्या वतीनं संपूर्ण निवडणूक ही महाविकास आघाडीचे आम्ही दरवाजे अजून उघडे ठेवलेले की आमचं म्हणणं आहे की इथं महाविकास आघाडीचे तुतारी चिन्हावर नगराध्यक्ष द्या आणि खाली सगळे आम्ही बसून चर्चा करून वाढवाईज आणि प्रभागवाईज आम्ही बसून त्यामध्ये नक्कीच काँग्रेस आणि राष्ट्रवादी युती करायला तयार आहोत पण जर नाहीच झाली तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद चंद्रजी पवार साहेबांचा पक्ष म्हणून तुतारी चिन्ह घेऊन आम्ही सामान्य जनतेसमोर जाणार आहोत नक्कीच हे होते हो माजी आमदार यांनी स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये नगर ते निवडणूक लढत असताना असलेल्या ज्या युती संदर्भात ते स्पष्टीकरण दिलेले आहेत जर महाविकास आघाडीची युती होत असेल तर आम्ही सोब। सोबत लढायला तयार आहोत मात्र जर युती नाही झाली तर स्वतंत्र लढण्यास देखील तयार असल्याचं देखील यांनी बोलताना सांगितलं आहे सोनजी दोगदांडे स्टोरी डॉट कॉम जागाव okay.